भले रिलेशन विलेशन गेले खड्ड्यात. दुसरी गोष्ट, अंकितावरून ओरडतीये की संग्राम दादा तुम्ही विचार करा, जरा डोकं लावा, कारण तो दोन वेळा तुम्हाला धक्का देतो, तिसऱ्या वेळा तुम्ही धक्का द्या. पण नाही, त्याला अंडच घ्यायचंय. अरे अंड काय घेऊन, अंड घेऊन काय आता ऑमलेट करतो का त्या अंड्याचं, ते कळत नाही. कारण हे बघा, आता सगळेजण म्हणतात की फुसका बॉम्ब आहे. दुसरी गोष्ट, आता संग्राम चौगुले बाहेर का निघणार बाबा, त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की बाबा ॲज अन वाईल्ड कार्ड आल्यानंतर ना ते एकदम व्यवस्थित काही गेम जो दाखवायचा होता तो गेम दाखवला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने त्यांना गेम खेळायचा होता, ज्या पद्धतीने सगळ्यांना सांभाळून हे करायचं, कारण हे बघा बाहेरून ते गेम बघून आलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांची अशी आशा होती की बाबा त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तर सांभाळून त्यांच्यासोबत खेळणं. पण दुसरी गोष्ट सगळ्यांनी त्यांना मजाकमध्येच घेतलं, कारण त्यांना तेवढा काही गेम येत नाहीये. दुसरी गोष्ट, आता निकी जेव्हा त्यांच्याकडे गेली कालच्या ह्याच्यामध्ये, त्यांनी निकीसोबत संग्राम चौगुले या दोघांची चर्चा झाली. निकी म्हणाली की बाबा मी ज्या पद्धतीने तुम्हाला बोलले वगैरे त्याबद्दल खरंच सॉरी, पण मी तुम्हाला चांगला प्लेअर मानते, तर तुम्ही बाहेरून बघून वगैरे आला. तर त्यांनी सांगितलं की मी तुला टॉपची कंटेस्टंट मानतो, संग्राम चौगुले निकीला सांगितलं. त्या